मालक फुलाला फुलाला जोडत गेलं तर ती पुष्पमाला तयार होते आणि शिंदे साहेब माणसाला माणुसकीच्या नात्यामध्ये जोडत गेलं तर महान.
साहेब, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बेदाण्याचं मार्केट म्हणून पंढरपूर आज या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात काम करत आहे. पंढरपूर.
घेतला. काही ठिकाणी काही कुठं वंचित राहत असतील तर जिल्हाधिकारी इकडे आहेत. अशा प्रकारचे.
नमस्कार, मी अमर गायकवाड तो करतोय. सध्या पंढरपूरमध्ये आषाढी वारीनिमित्त लाखो भाविकांचं पंढरपूरमध्ये येणे जाणे, त्याच अनुषंगाने पंढरपूरमध्ये कृषी पर्यटन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाखो भाविकांचा या ठिकाणी या कृषी पर्यटनाला प्रतिसाद दिसतोय. त्याच अनुषंगाने पंढरपूर तालुका सर म्हटलं की पांडुरंग परिवार किंवा पांडुरंग सहकारी कारखाना म्हटलं जातं. शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थानं जुने एखादं सभासद जर म्हटलं तर पांडुरंग सभासद असं आज म्हटलं जातं. काय सांगाल या आपल्या स्टॉलमध्ये वेगवेगळे शेतकरी येतात, बाहेर जिल्ह्यातील शेतकरी त्यांना काय बघण्यासाठी?
आज आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय कैलासवासी सुधाकर पंत परी परिचारक मालक यांनी घालून दिलेल्या वारसावर आणि यांनी घालून दिलेल्या पावलावर पाऊल ठेवून आमचे आदरणीय प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या दृष्टिक्षेपातून, मार्गदर्शनातून आजच्या ह्या कृषी पंढरीमध्ये खऱ्या अर्थानं हा जो महोत्सव साजरा होतोय, मी महोत्सव म्हणतोय कारण यामध्ये असंख्य लोक सहभागी होत आहेत आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून लाखो लोकांना आज नाविन्यपूर्ण असं ज्ञान मिळतंय. वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण बाबींचं शेतीमध्ये बेसिकली शेतीमधलं बरंचसं ज्ञान मिळतंय आणि त्या ज्ञानाचा उपयोग हे शेतकरी त्यांच्या शेतामध्ये करतील आणि निश्चितपणे त्याच्यामधून त्यांचं उत्पन्न वाढेल, त्यांचा संसार सुखीचा सुखाचा होईल असं म्हणलं तर फारसं वावगं ठरणार.
ग्रामीण भागात जर आपण शेतकऱ्यांचा जर विचार केला तर आपल्या इकडं खरं सोलापूर किंवा पंढरपूर म्हटलं तर ऊसाची लागवड प्रमाणात केली जाते. तर ह्या भागातील शेतकऱ्यांना ह्या स्टॉलच्या माध्यमातून कोणतं नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन बीज बियाणे असं काय आहे?
सध्या आपण जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने आहेत आणि त्याची परिस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाचं उत्पादन पण प्रचंड होत चाललंय. ऊस हे एक असं नगदी पीक आहे की ज्याच्यामध्ये हमखासपणे ऊसाची रक्कम मिळत असते. त्यामुळे या कृषी प्रदर्शनामधून चांगल्या प्रकारचं बियाणं कोणतं आहे, चांगल्या प्रकारची खतं कोणती आहेत, जैविक खतं कोणती आहेत, रासायनिक खताचा वापर कमी करून जैविक खताकडे जाऊन आपली जमीन सुपीक कशी करायची आहे, हे सगळं जर ज्ञान शेतकऱ्यांनी घेऊन गेले तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये होणार आहे. आणि म्हणूनच या निमित्तानं मी सर्व शेतकरी बांधवांना आव्हान करतो की या कृषी प्रदर्शनातल्या प्रत्येक बाबीचा अभ्यास करावा, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करावा, मग अगदी बी बियाणं असेल, खतं असतील, अवजार असतील, आणि याचा वापर आपण आधुनिक पद्धतीने आपल्या शेतीमध्ये करावा. निश्चितपणे याचा फायदा शेतकऱ्यांना होईल.
खरं तर आपण म्हटलं की
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकलास नार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हाता.